नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका जबरदस्त नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये एक इम्पॉर्टंट पार्ट आहे, ते म्हणजे जर तुम्ही प्रॉपर प्लॅनिंग केलं आणि एखादं टार्गेट ठेवलं असेल तर ते टार्गेट डेफिनेटली अचीव्ह होतं. पण हे टार्गेट अचीव्ह करत असताना आपण अल्टरनेटिव्ह ऑप्शन देखील बऱ्याच वेळेला चेक करायचं मिस करतो आणि यामुळं आपलं प्रचंड मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असा जबरदस्त प्लॅन सांगणार आहे. बऱ्याच वेळेला बऱ्याच व्यक्तींचं एक स्वप्न असतं की स्वतःची फोर व्हीलर असली पाहिजे आणि त्यासाठी व्यक्ती रात्रंदिवस कष्ट करते. ते स्वप्न पूर्ण प्रत्येकाला करायचं असतं. प्रत्येक फॅमिली मेंबर मधल्या प्रत्येक सदस्याची इच्छा असते की बाबा आपली स्वतःची फोर व्हीलर असली पाहिजे आणि आपण देखील आपल्या फोर व्हीलर मधून गावातून फिरलं पाहिजे, जिल्ह्याच्या ठिकाणी गेलं पाहिजे किंवा महाबळेश्वरला गेलं पाहिजे किंवा कोल्हापूरला गेलं पाहिजे, असं प्रत्येकाचं स्वप्न असतं मित्रांनो. मग मित्रांनो, हे जर स्वप्न पूर्ण करायचं असेल तर प्रत्येक व्यक्ती हे स्वप्न पूर्ण करू शकते, ते पण फ्री ऑफ कॉस्ट, एकही रुपया त्यासाठी तुम्हाला लागणार नाही. मित्रांनो, तब्बल 20 लाखाची फोर व्हीलर तुम्ही फ्री मध्ये मिळवू शकता. मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपण एखादं टार्गेट ठेवून ते पूर्ण करायसाठी प्रयत्न करतो ना, त्यावेळेला आपल्याकडे पैसे असतीलच असं काय नाही. पण मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, स्मार्ट लोक जे असतात, हुशार लोक जे असतात, जे श्रीमंत लोक असतात, त्यांच्याकडे ऑलरेडी खूप मोठा पैसा असतो, तरी देखील ही लोक कधीही फोर व्हीलर रोख पैशानं खरेदी करत नाहीत, तर ते ऑलवेज लोनवरच घेतात. मित्रांनो, ह्याच्या पाठीमागं खूप मोठं सिक्रेट आहे. हे सिक्रेट बऱ्याच लोकांना माहित नाही. का माहित नाहीये? कारण का सर्वसामान्य व्यक्तींमध्ये फायनान्शियल अवेअरनेस खूप कमी आहे. आपण जो आर्थिक निर्णय घेतोय त्याचे अल्टरनेटिव्ह ऑप्शन काय उपलब्ध आहेत हे आपण कधीच चेक करत नाही. डायरेक्ट आपल्याकडे पैसे आहेत तर आपण खर्च करून टाकतो. पण मित्रांनो, तेच पैसे खर्च न करता तुम्ही जर योग्य ठिकाणी गुंतवणुकीसाठी वापरले, योग्य असेट क्लासमध्ये गुंतवणुकीसाठी वापरले, तर ही कार देखील तुम्हाला 20 लाखाची फक्त आणि फक्त फ्री मध्ये मिळू शकते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, तुम्हाला मी एक हायपोथेटिकल एक्झाम्पल समजावून सांगणार आहे आणि यामधून तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने आपण जर स्मार्ट प्लॅनिंग केलं आणि हे स्मार्ट प्लॅनिंग करून जर आपण फोर व्हीलर घेतली तर आपण लाखो रुपये वाचवू शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. चला मित्रांनो, सुरुवात करूया हा प्लॅन समजून घेण्यासाठी. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पहिल्यांदा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता मित्रांनो, फोर व्हीलर गाडी जर घ्यायची म्हटलं तर कमीत कमी तुमच्याकडे 8 ते 9 लाख ते 15 ते 20 लाख बजेट असणं गरजेचं आहे. तुम्ही एकदम फॅमिली फ्रेंडली छोटी गाडी घेणार असाल तर कमीत कमी 8 ते 10 लाख रुपये आजचं बजेट आहे. पण थोडं तुम्ही एक्सपेन्सिव्ह जाणार असाल, थोडी लक्झरियस कारचा जर विचार करणार असाल तर कमीत कमी तुमच्याकडे 17, 18, 19, 20 लाख रुपये गरजेचं आहे. असं गृहीत धरू की मित्रांनो, आपल्या सध्याला जर सध्या जर बघायचं झालं तर ईव्हीचा जमाना आहे, म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकलला प्रचंड मोठी मागणी आहे आणि पाठीमागच्या काही दिवसात आपल्या देशामधील ईव्ही गाड्यांचा सेल प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि येणाऱ्या दिवसात मित्रांनो भारतातली प्रत्येक दुसरी गाडी ही ईव्ही मधली असणार आहे. म्हणजे ईव्ही मध्ये गुंतवणूक करायला देखील तुम्हाला प्रचंड मोठी येणाऱ्या दिवसात संधी आहे. त्यासाठी कुठल्या स्टॉकमध्ये गुंतवणूक केली पाहिजे हा विषय नंतरच आहे. आज आपल्याला बघायचं आहे फ्रीमध्ये गाडी कशा पद्धतीने आपण मिळवू शकतो. सर्वात प्रथम मित्रांनो ईव्ही कार खरेदी करायचं आहे आणि त्याचं बजेट आहे 20 लाख आणि तुमच्याकडे 20 लाख ऑलरेडी शिल्लक आहेत. मग मित्रांनो डायरेक्ट 20 लाख देऊन गाडी घेणं फायद्याचं आहे का? तर मित्रांनो बिलकुल फायद्याचं नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. हा तुमच्यासाठी खूप मोठा तोट्याचा व्यवहार ठरू शकतो. कशा पद्धतीने ते समजावून सांगतो. मित्रांनो तुम्ही जर समजा 20 लाखाची फोर व्हीलर असेल आणि त्यासाठी 15 लाखाचं लोन केलं 9% व्याजदरानं आणि 5 लाख रुपये जर डाऊन पेमेंट केलं आणि 5 वर्षाचा जर तुमचा लोन टेन्युअर असेल तर प्रत्येक महिन्याला तुमचा EMI येतो 31,138 रुपये आणि या 5 वर्षामध्ये तुम्हाला तब्बल 3,68,252 रुपयाचं व्याज पे करावं लागतं. म्हणजे एकूण परतफेड जर बघितली तर ती साधारणतः 18,68,252 रुपये होते. आता मित्रांनो आपण जर डायरेक्ट कॅशमध्ये गाडी खरेदी केली, रोख पैशानं गाडी खरेदी केली तर आपल्याला EMIचा प्रश्नच येणार नाही, EMIचा झंझटच जाणार नाही. आपण अभिमानानं सांगू शकतो मी बाबा कॅशमध्ये गाडी खरेदी घेतली, कुठल्याही बँकेचं लोन केलेलं नाही. पण मित्रांनो हा जो अभिमान आहे ना, हा जो स्वाभिमान आहे ना, मे बी तुम्हाला मोठा आर्थिक फटका बसवू शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो तुमच्याकडे जी कॅश आहे ना ती कॅश तशीच राहू द्या. तुम्ही 15 लाख रुपयाची त्याच SBI बँकेमध्ये FD करा आणि ती पण FD फक्त 7% इंटरेस्ट रेटनं जरी केली तरी 5 वर्षामध्ये तुमचे 15 लाखाचे होतात 21,03,828 रुपये. म्हणजे तुम्हाला व्याजाची कमाई जरी बघितली तरी ती 6,03,828 रुपये इतके असते. म्हणजे बँकेचं जर लोन घेतलं तर तुम्हाला 6,68,252 रुपयाचं व्याज पे करायचं आहे लोन घेतल्यानंतर. पण तेच जर 15 लाख रुपये तुम्ही बँकेमध्ये FD केले तर त्या ठिकाणी 6,03,828 रुपयाचं व्याज मिळतं. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला रोख पैशानं गाडी न घेता जर कर्जाच्या स्वरूपात गाडी घेतली तर जवळपास 3 लाख रुपयाचा नेट नेट फायदा पहिल्या एक्झाम्पलमध्ये होतोय. मित्रांनो तेच तुम्ही जर 15 लाख रुपये इंडेक्स फंडामध्ये लावले किंवा स्टेट बँकेच्या मिडकॅप किंवा मॅग्नम फंडामध्ये जर लावले तर मात्र भयंकर असा रिझल्ट तुमच्या समोर येईल. तुम्ही प्रत्येक जण म्हणाल मी इथून पुढे प्रत्येक गोष्ट ही लोनवरच घेणार, जे पैसे माझ्याकडे शिल्लक आहेत ना ते मी इन्व्हेस्टमेंटसाठी वापरणार. मित्रांनो हे 15 लाख पुढल्या 5 वर्षासाठी तुम्ही फक्त इंडेक्स फंडामध्ये जरी इन्व्हेस्टमेंट केले आणि 14% जरी रिटर्न कन्सिडर केले तर मित्रांनो 5 वर्षात तुमच्या 15 लाखाचे बनतात 28,88,122 रुपये, म्हणजे जवळपास 13,88,122 रुपयांचा तुम्हाला नफा होतो. मित्रांनो तुम्ही गाडी खरेदी करत आहात 20 लाखाची. दुसरा सिनारिओ जर बघितला म्युच्युअल फंडचा तर त्या ठिकाणी तुम्हाला निव्वळ होणारा नफा हा 13,88,000 रुपयाचा आहे. म्हणजे लोन घेणं फायद्याचं आहे का नुकसानाचं आहे तुमच्या लक्षात आलंच असेल मित्रांनो. लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेला लोन घेता त्यावेळेला तुम्हाला 15 लाखाच्या लोनवरती टोटल प्रिन्सिपल अमाऊंट आणि इंटरेस्ट मिळून 18,68,252 रुपये पे करायचे. पण मित्रांनो आपण लोन घेऊन तीच अमाऊंट जर बँकेमध्ये एफडी केली तर जवळपास 13,88,122 रुपयाचा निव्वळ तुम्हाला फायदा होतोय, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे इथं ऑलमोस्ट गाडी तुमची नील होण्याच्या जवळ येते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी राईट असेट क्लास निवडणं गरजेचं आहे, राईट डिसिजन घेणं गरजेचं आहे. मित्रांनो आज जर बघितलं तर ईव्ही मध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ऑप्शन येत आहेत आणि ईव्हीचा फायदा काय तर मित्रांनो त्या ठिकाणी तुमचा डिझेल पेट्रोलवरचा खर्चामध्ये प्रचंड मोठी बचत होते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आज जर मित्रांनो तुम्ही एक एक्झाम्पल जर घ्यायचं झालं तर मित्रांनो माझी स्वतःची जी फोर व्हीलर आहे या फोर व्हीलरला पाठीमागच्या 3-3.5 वर्षामध्ये जवळपास 61,000 किलोमीटर गेले, तर जवळपास मित्रांनो 3.5 लाख रुपये आतापर्यंत फक्त गाडीच्या पेट्रोलवरती खर्च झालेत. याचा अर्थ मित्रांनो तुम्ही जर ईव्ही खरेदी केले तर ऑलरेडी म्युच्युअल फंडाने तुम्हाला 13-14 लाखाचा प्रॉफिट दिलाय, परत पुढल्या 3 वर्षामध्ये तुमचा पेट्रोलवरचा खर्च जो आहे तो कमी येणार आहे आणि तिथं देखील जवळपास तुमचे 3 ते 3.5 लाख रुपये वाचणार आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. इव्हन मित्रांनो तुम्ही ज्यावेळेला ईव्ही खरेदी करता, ईव्ही खरेदी केल्यानंतर त्यावरती जे बँकेला व्याज देता त्यामध्ये देखील 80EEB च्या अंतर्गत तुम्हाला 1.5 लाखापर्यंत व्याजामध्ये सवलत मिळते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो रजिस्ट्रेशन फी नाहीये, रोड टॅक्स पूर्ण माफ आहे, त्याचबरोबर RC रिन्युअलचे चार्जेस लागत नाहीत. इव्हन मित्रांनो काही नॅशनल हायवेला ईव्ही साठी आता 100% टोल देखील फ्री करण्यात आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला प्रचंड मोठा फायदा जो आहे तो या गाडीमध्ये होताना तुम्हाला दिसून येतोय. इव्हन मित्रांनो तुम्हाला जर रोड टॅक्स जर विचार केला तर तुम्ही नॉर्मल कार जर खरेदी केली, जसं की CNG असेल, पेट्रोल असेल, डिझेल कार जर खरेदी करायचं झालं 20 लाखाची, तर मित्रांनो जवळपास 13% रोड टॅक्स आज पेट्रोल डिझेल गाडीवरती लावला जातो. डिझेल गाडीवरती ऑलमोस्ट 15% रोड टॅक्स आहे. CNG आणि LPG गाडी जर असेल तर त्यावरती तब्बल 9% रोड टॅक्स लावला जातो. मित्रांनो पेट्रोल गाडी जर खरेदी करत असाल तर तब्बल 2,60,000 रुपयाचा फक्त रोड टॅक्स लागतो. हा रोड टॅक्स तुमचा EV मध्ये वाचतो. म्हणून मित्रांनो ही गाडी जी आहे ना तुम्हाला फ्री मध्ये पडते. इव्हन जर तुम्ही डिझेल कारचा विचार करत असाल तर त्या ठिकाणी देखील 15% रोड टॅक्स लागतो आणि तो होतो तब्बल 3 लाख रुपये. हे पहिल्यांदा लक्षात घ्या मित्रांनो. म्युच्युअल फंडामध्ये तुमचा 13-14 लाखाचा फायदा होतोय. तुम्ही EV car घेतल्यामुळे तुमचा रोड टॅक्समध्ये तब्बल 2.5-3 लाखाची बचत होते. EV car घेतल्यामुळे तुमचा पेट्रोलवरचा खर्च जो होणार आहे तो देखील जवळपास 3 ते 4 लाखांना फक्त पहिल्या 3 ते 4 वर्षातच कमी येतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे जोपर्यंत तुम्ही लोन रिपेमेंट करत नाही तोपर्यंत तुम्हाला ही तुमची फोर व्हीलर जी आहे ती ऑलमोस्ट फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळून जाते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यासाठी मित्रांनो, ज्यावेळेला तुम्ही एखादा निर्णय घेता, एखादा इन्व्हेस्टमेंटचा डिसिजन घेता, त्यावेळेला तुमच्याकडे असणारे सर्व पर्याय, त्या सर्व पर्यायामध्ये असणारा कॉस्ट, त्या सर्व पर्यायामध्ये होणारा बेनिफिट हा तुम्ही क्रॉस चेक करून बघितला पाहिजे आणि त्यानुसार जर प्लॅनिंग केलं, त्यानुसार जर इन्व्हेस्टमेंट केली तर डेफिनेटली मित्रांनो तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळतो. मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही तुमच्या फायनान्शियल प्लॅनिंग जर्नीला सुरुवात केली नसेल, अजूनपर्यंत तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंटला सुरुवात केली नसेल, अजूनपर्यंत तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटला सुरुवात केली नसेल आणि तुम्हाला जर सुरुवात करायची असेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या नंबरला कॉल करा, डीमॅट अकाउंट ओपन करून घ्या आणि तुम्ही देखील तुमची फायनान्शियल फ्रीडमची जर्नी सुरू करा. आणि अशाच माहितीसाठी, अशाच इंटरेस्टिंग फॅक्टसाठी आजच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.